नमस्कार. सरळ आणि सोपी भगवद्गीता या सिरीजच्या एक्कावन्न भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञान विज्ञान योग म्हणजेच गीतेतला सातवा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. भक्ती हा शब्द म्हटला की आपल्याला वाटतं देवाचे पूजन करणे, मंदिरात जाणे, पण भक्तीचा वेगळा सुद्धा अर्थ आहे हे आता आपण जाणून घेतले. बरेचदा ईश्वर आपल्या अवतीभोवतीच असतात, पण अशी एक कुठली तरी गोष्ट आहे जेणेकरून आपण ईश्वराच्या जवळ जाऊ शकत नाही. ही गोष्ट काय असू शकेल? या प्रश्नाचं उत्तर शोधूया आजच्या या भागात. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की मला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ माहीत आहे आणि मी सर्व सजीवांना देखील जाणतो, पण मला कोणी ओळखत नाही. मागच्या भागात आपण देवाचे पूजन करणाऱ्या चार प्रकारच्या माणसांबद्दल बोललो. अर्थः, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. यांच्यापैकी ज्ञानी हे श्रीकृष्णांचे सर्वात जवळचे भक्त हे आपण जाणून घेतले. त्यामागचे कारण देखील ऐकले. शेवटी आपण असे पण शिकलो की सगळे काही आपल्याच हातात आहे. आपण जितके एफर्ट्स घेऊ परिणाम तितकेच फायद्याचे किंवा तोट्याचे ठरतील. श्रीकृष्णांनी Arjun ला दिलेल्या ज्ञानातून आपल्याला एका गोष्टीचा अंदाज आलाय. सच्चिदानंद म्हणजे खरा आनंद किंवा इटर्नल ब्लिस हे जर आपल्याला हवे असेल तर परमेश्वराशी एकरूप असणे हा एकमेव मार्ग आहे. जो माणूस भौतिक संपत्तीच्या मागे पळेल त्याला त्या काळापुरता आनंद मिळेल, पण हा खरा आनंद असेल का? आजच्या भागात आपण परमात्म्याच्या काही वैशिष्ट्यांबद्दल बोलूया. देवाच्या एका मूर्तीत आपण त्याला शोधण्याचा प्रयत्न करतो, मग ते घरातल्या देवघरातील मूर्ती असो किंवा मग एखाद्या मंदिरातील. देवाचे हे स्वरूप पाहून आपल्या मनाला हायसं होतं, कारण देवासाठी असलेली आपल्या मनातली भक्ती ही दाखवायची तरी कशी?
पण Sri Krishna Arjun आला सांगतात की खरं तर मी अपरिवर्तनीय आहे. I am immutable, unchanging. आपण परमात्म्याची शक्ती ही त्यांच्या अवतारांमधून अनुभवू शकतो. जसे की विष्णुदेवांचे पौराणिक कथेनुसार असलेले दहा अवतार मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की. ईश्वर हे आपल्या अवतीभोवती आहेत, पण योगमाया त्यांना आपल्यापासून दूर नेते. निळ्या आकाशात सूर्याचा तेजस्वीपणा दिसतो, पण जर एखादा मोठा ढग आला तर अचानक अंधार होतो आणि सूर्य आपल्याला नीट दिसत नाही. हा ढग एखादा योगमायासारखा सूर्याला त्याच्या मागे लपवतो. ज्यांना भ्रम किंवा डिल्युजन्सच्या पलीकडे पाहणे शक्य होते त्यांना परमात्म्याच्या शक्तीचा, चैतन्याचा अनुभव होतो. Our world is full of opposites. विजय आणि पराभव, नफा आणि तोटा, कौतुक आणि टीका, जन्म आणि मृत्यू या काही गोष्टी आहेत ज्या माणसाला ताण देतात. यांच्या विचारांनी माणूस कोलमडून जातो. पण ज्या भक्ताने या गोष्टींना स्वीकारले त्याला परमात्म्याच्या जवळ जाण्याची संधी मिळाली. हे ऑपोजिट्स अवतीभोवती असलेल्या माया ह्याचा भाग आहेत हे देखील या भक्ताला कळले. आजकाल आपण आपल्या मोबाईल फोनवर मॅप्स हा ॲप्लिकेशन वापरून आपल्या डेस्टिनेशनला पोचण्याचा सोपा आणि वेगवान असा मार्ग शोधतो. मॅप्स या ॲप्लिकेशनवरती वेगवेगळे मार्ग दिसतात. आपली भक्ती या मॅप्स ॲप्लिकेशनसारखी आहे. परमात्म्याच्या जवळ जाण्याचे बरेच मार्ग आहेत, काही सोपे तर काही अवघड. कुठला मार्ग निवडायचा हे आपल्यावर अवलंबून आहे. मार्गावर जाता जाता काही स्टॉप्स येतील, हे आपल्याला ज्ञान देतील आणि हे ज्ञान घेऊनच आपण पुढे जाऊ शकतो. एक मात्र खरे आहे, निष्काम कर्म हा मार्ग सरळ आणि वेगवान असेल. तर असा हा Bhagavad Gita तील सातवा अध्याय. यात आपण आपल्यातील असलेल्या भक्तिभावनेबद्दल बोललो, वेगवेगळ्या प्रकारच्या भक्तांबद्दल जाणून घेतले आणि ज्ञान व विज्ञान यातील फरक जाणून घेतला. गीतेतील असलेल्या ज्ञानाचा उपयोग तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात नक्कीच होत असेल.
मिळालेले ज्ञान हे बरोबर की चूक हा एक भाग झाला. त्यापेक्षा महत्त्वाचे आहे हे जाणून घेणे की मिळालेले ज्ञान आपल्याला सक्षम करू शकते का? The more pertinent question to ask is if the knowledge obtained has empowered us. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.